नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे आंबा कलर ब्लाऊज पीस आहे. तर बघा, मी कट करून घेतलेला आहे. तर बघा, ब्लाऊज पीसातला आणि अस्तर कट करून घेतलेला आहे. तर बघा, याची उंची आहे 14, तर त्याच्यामध्ये 1 इंच मिळून घेतलेलं आहे 15. तर बघा, 1 इंच वाढवायची असते आपल्याला. तर बघा, इथं घडी घेतलेली आहे 10.5ची, शोल्डर घेतलेला आहे 5.5चं आणि मोंडा पण घेतलेला आहे 5.5चा. तर बघा, या पद्धतीने अशी लाईन मारून घ्यायची आहे खडूनी आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच. तर बघा, मागचा भाग आहे त्याला आपल्याला 1.5 इंच पाहिजे. तर गोल राऊंड करून आपल्याला हे कट करून घ्यायचं असतं. तर बघा, इथं घ्यायची आहे गळ्याची रुंदी, तर मग इथं 2.25 घेतलेली आहे, तुम्ही 2.5 पण घेऊ शकता. आणि उंची घेतलेली आहे गळ्याची मी 10, तुम्ही 8 9 तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी उंची तुम्ही घेऊ शकता. तर बघा, इथं घेतलेलं आहे 2.5. आता याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तुम्हाला याला गळ्याला आकार कसा द्यायचा ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, गोल गळा, पान गळा किंवा चौकोनी गळा. तर बघा, इथं मी थोडा मटका टाईप असा गळाला मार्किंग करून घेतलेली या पद्धतीने. आणि आता आपण ही कट करून घेऊया. तर बघा, हे हळदीवरचं ब्लाऊज पीस आहे, म्हणजे ब्लाऊज आहे. तर बघा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लेस टाकू शकता. तर बघा, हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला खडूनी, जशी मार्किंग करून घेतलेली आहे तशी. तर बघा, या चॅनलवरती माझ्या lace blouse design, patch blouse design आणि बाही डिझाईन, बोट नेक डिझाईन आणि कटिंग हे सगळं मी याच्यावर टाकलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये, ते तुम्ही नक्की बघा. तर बघा, ब्लाऊज पीसाचं कापड आपल्याला सुईचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जे कट करून घेतलेलं आहे अस्तरचं गळा ते ठेवून घ्यायचं आहे आणि पिनाने पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा, या पद्धतीने आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने आणि हाताने आपल्याला असं दाबीत चालत आहे. या पद्धतीने आपल्याला अशी गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, गळ्याला टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला कमरेला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तुम्हाला याला कंबरपट्टी लावायची असली विदाऊट तुम्ही ती पण लावू शकता. तर मी शक्यतो उलट सुलटच करीत असते. तर बघा, या पद्धतीने टीप मारून घ्यायच्या झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे खालचं कापड कट करून घ्यायचं आहे आणि इथं गळा पण कट करून घ्यायचा आहे. गळा कट करून घेतल्याच्या नंतर याच्यावर छोटे छोटे आपल्याला कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे सोपं जातं पलटाला. असा हात घालून आपल्याला सरळ कापड करून घ्यायचं आहे या पद्धतीने. सरळ कापड करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यावरती गळ्यावरती टीप मारून घ्यायची या पद्धतीने एकदम कडाला आणि हाताने जिथं अस्तर आतमध्ये गेला असेल तसं ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने गळ्याला टीप मारून झालेले, बघा किती सुंदर असा बिना कॅनव्हास आपला गळा तयार झालेला आहे. तर बघा, गळ्याला टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला कमरेला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे आणि टीप मारीत चालत आहे एकदम कडाला. या पद्धतीने कमरेला टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हाताने असं ओढून घ्यायचं आहे सरळ, म्हणजे धागा वगैरे गोळा झाला असेल तर तो नीट होऊन जाईल. तर बघा, उलटं कापड ठेवून आपल्याला याच्यावरती अस्तर लेवल आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे सगळीकडून.
तर बघा या पद्धतीने इकडच्या साईडने पण आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि परत आपल्याला एक टीप कमरेला मारून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी फिनिशिंग येते. या पद्धतीने आपल्याला कमरेला पण टीप मारून घ्यायची आहे. कमरेला टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला धागे वगैरे आणि जी ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते पूर्ण कट करून घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण कट करून घेतल्याच्या नंतर हे बघा आपला असा गळा तयार झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला याचा मध्य घ्यायचा आहे. अशी लेवल ठेवून घ्यायची आपल्याला गळ्याला गळा ठेवून या पद्धतीने आणि आपल्याला मध्यातून अशी खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं तुम्हाला जसं आवडेल तसा तुम्ही इथं गळ्याला लेसला आकार देऊ शकता. तर बघा मी या पद्धतीने असं थोडंसं 1.5 इंच मधून ठेवून या पद्धतीने असा गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे खडूनी आणि या पद्धतीने आपल्याला परत त्याच्यावरती पलटी मारून घ्यायचं आहे, म्हणजे इकडून इकडं उमटलं जातं. तर बघा या पद्धतीने उमटून झाल्यावरती आपल्याला परत याच्यावरती खडूनी परत चांगलं घट्ट खडूनी उघडून घ्यायचं आहे. तर बघा इथं छोटासा काट उरलेला होता ब्लाऊज पिसामधला, बाईमधला उरलेला होता, तर मी हा घेतलेला आहे 2 कट करून. तर बघा या पद्धतीने त्याच्यावर आपल्याला अशी घडी घालून घ्यायची आहे. जशी आपण चोळीचा खणाची घडी घालतो सेम तशीच आपल्याला अशी घडी करून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने दोन्ही पण आपल्याला सेम तसेच तयार करून घ्यायचे आहे. थोडं थोडं खालून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इकडून एक असं ठेवून घ्यायचं आहे आणि इकडून एक ठेवून घ्यायचं आहे आणि दोन्हीचे टोकं असे लेवल मध्यात आले पाहिजे या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. तर बघा अशी लेवल धरून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून घेतल्याच्या नंतर जे थोडंफार उरलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि परत आता ही खडूने अशी मार्किंग करून घ्यायची आहे वरतून, म्हणजे खाली जी केलेली आहे आपण ती दबल्या गेलेली आहे म्हणून आपल्याला परत मार्किंग करून घ्यायची आहे आणि परत इकडच्या साईडने आपल्याला उमटून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा उमटून झालेली आहे या पद्धतीने. तर आता जे थोडं थोडं उरलेलं आहे ते आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे आपली लेस खाली दबल्या जाईल एवढं आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा या पद्धतीने कट करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यावरती लेस लावून घ्यायची आहे. तर बघा इथं मी पिवळ्या कलरचीच लेस घेतलेली आहे, म्हणजे आंबा कलरचा असा भगवा कलर असा ब्लाऊज पीसाचा कलर आहे. तर मी अशी पिवळ्या कलरची लेस लावून घेतलेली आहे, तुम्ही कोणती पण लेस लावू शकता. तर बघा या पद्धतीने मी खडूनी मार्किंग करून घेतलेली आहे त्या पद्धतीने आणि आपण जे पॅच आतमध्ये लावलेला आहे तो पण दबला गेला पाहिजे या पद्धतीची आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे आणि थोडीशी कट करून घ्यायची आहे आणि कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने डबल टिप मारून घेतल्याच्या नंतर आता एका साईडची आपल्याला खालून लावून घ्यायची आहे, म्हणजे एका साईडची वरून लावायची असते, एका साईडनी खालून लावायची असते. तर बघा या पद्धतीने इथं पण जे छोटासा पॅच लावलेला आहे तो पण आपला दबला गेला पाहिजे लेसच्या खाली, या पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे.
तर बघा या पद्धतीने लेस लावून घेतलेली आहे. इथं घेतलेला आहे मी चौकोनी कापड. तर बघा इथं घेतलेली आहे ती नॉट आपल्याला ह्या पद्धतीने अशी लेवल करून आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला दोन्हीकडचे दोन लटकन तयार झालेले आहे. तर बघा या अडीच अडीच इंचावरती आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. इथं घेतलेला आहे मी मणी आणि सुई धागा घेतलेला आहे. इथं आपल्याला एक मणी अटॅच करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने 4-5 वेळेस आपल्याला पक्क करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने आपल्याला हे पक्क करून गाठण बांधून आपल्याला हे धागा कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने असं पक्क करून घ्यायचं आहे. तर बघा या पक्क करून घेतल्याच्या नंतर आता मी इथं टक्स मारून घेतलेले आहे. तर टक्स मी असे मारलेले आहे. मध्यातून आपल्याला 2.5-4 इंच घ्यायचं आहे या पद्धतीने आणि उभा आपल्याला 4.5 इंच घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. या पद्धतीने तिरकी आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. हे स्किप झालेलं आहे, माझ्याकडून दाखवलं गेले नाही. तर बघा आपली डिझाईन एकदम सुंदर अशी लेस ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे छोट्याशा पॅचपासून. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.